नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे सत्य. एक राजा होता. राजाच्या इच्छेपुढे कुणाचे काही चालत नसे. एके दिवशी त्याला काय इच्छा झाली कुणास ठाऊक, पण त्याने दरबारात आज्ञा दिली की मला स्वर्गातील फुलांचा हार गळ्यात घालायचा आहे. दरबारातील सारे विचारात पडले. असा हार कसा मिळवायचा, कुठून आणायचा? एक विद्वान मुनींनी राजाचे हे आव्हान स्वीकारले आणि राजाला स्वर्गातील हार आणून देण्याचे कबूल केले. काही दिवसांनी मुनी राजाकडे आले आणि म्हणाले, राजन, मला स्वर्गातील हार तर मिळाला आहे, पण त्या संदर्भात एक अडचण आहे. राजा विचारात पडला आणि म्हणाला, काय आहे ती अडचण? मुनी म्हणाले, हा स्वर्गातील हार फक्त पुण्यवान लोकांनाच दिसतो, पापी लोकांना तो दिसणार नाही. त्यानंतर मुनींनी राजाच्या गळ्यात हार घालण्याचा अभिनय केला आणि प्रत्यक्षात एक दोरी त्यांच्या गळ्यात घातली. राजाला काहीच समजले नाही. फक्त दोरीच का? त्याच्या मनात संभ्रम निर्माण झाला. ही दोरी म्हणावी तर मी पापी ठरेन आणि हार म्हणावा तर लोकांना मी दोरी गळ्यात घालून फिरतोय असं वाटेल. राजा काहीच बोलला नाही. गप्प बसून त्याने ती दोरी हार समजून स्वीकारली. दरबारातील लोकांनी हे पाहिले. त्यांनीही तसाच विचार केला. राजाला जर ही गोष्ट योग्य वाटते तर आपणच का बोलावं, आणि जर आपण हार नाही म्हणालो तर आपणच पापी ठरू. सर्व दरबारी गप्प राहिले. 2-3 दिवसांनी दरबारातील एक जुना सरदार गावावरून परत आला. त्याला या सगळ्याची कल्पना नव्हती. तो येताक्षणी राजाला म्हणाला, राजे महाराज, आजवर मी तुम्हाला हिरे माणिक मोत्यांचे हार घातलेले पाहिले आहे, पण आज ही दोरी गळ्यात का घातली आहे? हे ऐकताच दरबारात एकच गोंधळ उडाला. हा जगातील सर्वात मोठा पापी सापडला, याला स्वर्गातील हार दिसत नाही. राजालाही राग अनावर झाला आणि त्याने आदेश दिला, याला तुरुंगात टाका. मित्रांनो, या कथेतून काय शिकायला मिळते की आजच्या काळातही हेच चित्र आहे. जो कोणी सत्य सांगण्याचा प्रयत्न करतो त्यांचं बोलणं दाबलं जातं. लोक भीतीपोटी आणि सोयीसाठी खोटं मान्य करतात आणि खरं बोलणाऱ्याला समाजाने दूर लोटलं जातं. मित्रांनो, तुमचं या कथेबद्दल काय मत आहे? मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लाईक करायला विसरू नका.